नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस भरतीची मैदानी चाचणी सध्या सुरू आहे. मैदानी चाचणी सुरू असताना तुमच्याकडे एक आनंदाची बातमी अशी की तर आता एक्झाम दिनांक पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, आता ऑफिशियली नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तुमची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. तर बघा हे नोटिफिकेशन कशा प्रकारचं आहे. तर तर मित्रांनो, सोलापूर शहर पोलीस मार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये बघा, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीससाठी मैदानी चाचणी दिनांक एकोणीस, वीस व पंचवीस जून रोजी घेण्यात आली होती. सदर मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवाराची यादी दिनांक पंचवीस जून रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादीमधील नमूद बाबी जसे मैदानी चाचणीचे गुण, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी बाबत उमेदवारास काही आक्षेप असल्यास तसे या कार्यालयास चोवीस तासाच्या आत कळविण्याबाबत सूचना देण्यात याव्या. ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये बघा काय म्हटलं आहे समोर, नमूद कालावधीमध्ये एकही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेसाठी एकाच दा प्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवाराची प्रवर्गनिहाय यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत. तर मित्रांनो, जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे एकाच दहा याप्रमाणे. तर यामध्ये बघा, लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची लेखी परीक्षा रविवार दिनांक सात जुलैला, लक्षात ठेवायचं, सात जुलैला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. वेळ आहे सकाळी दहा ते साडे अकरा वाजताच्या दरम्यान आणि पत्ता मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे. या पत्त्यावर तुमची लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, जवळपास सर्व जिल्ह्यांची लेखी चाचणी सात जुलैलाच होणार आहे. लेखी परीक्षेत पात्र असलेल्या उमेदवाराची रविवार दिनांक सात जुलैला सकाळी सात वाजता उपरोक्त नमूद ठिकाणी लेखी परीक्षेसाठी हजर राहावे लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी सात वाजताच हजर राहण्यासाठी सांगितलेलं आहे. सर्व उमेदवारांनी वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी हजर राहणे बंधनकारक आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर आलेल्या उमेदवार कोणत्याही परिस्थितीत प्रवेश दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी. उमेदवारांनी परीक्षेसाठी येताना शासकीय ओळखपत्र, महा आय टीकडून यापूर्वी देण्यात आलेले प्रवेशपत्र व या कार्यालयाकडून शारीरिक चाचणीवेळी देण्यात आलेले पोलीस भरती ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक आहे. ठीक आहे, चाचणीचे ओळखपत्र पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल आणि प्रवेशपत्र पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. चार, उमेदवारांना पॅड व काळ्या शाईचे पेन परीक्षेवेळी या कार्यालयाकडून पुरवले जाणार असल्याने मुद्दा क्रमांक तीन मधील नमूद कागदपत्राव्यतिरिक्त इतर कोणतेही साहित्य घेऊन येण्यास मनाई आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, तुम्हाला काळ्या शाईचा पेन आणि पॅड तिथंच मिळणार आहे, म्हणून तुम्हाला फक्त हे डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल, बाकी तुम्ही काही सोबत नेऊ शकत नाही. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. त्याची ऑफिशियल तारीख आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे सात जुलै. सात जुलै सकाळी दहा वाजतापासून तुमच्या पेपरला सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला सकाळी सात वाजता त्या ठिकाणी हजर राहावं लागेल. तर मित्रांनो, जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी वेबसाईट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते आधी चेक करू शकता. एकाच दहाप्रमाणे तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा. लक्षात ठेवायचं, सात जुलैला पोलीस कॉन्स्टेबल या पदाची सर्वात अगोदर परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि चौदा जुलैला चालक या पदाची परीक्षा होणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.